नमस्कार मंडळी, कसे आहात? चांगलेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. गण गण गणात बोलते. आजचा टॉपिक म्हणजे म्हणजे सगळ्याच गोष्टीसाठी आहे. बघा ना, जेव्हा आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो तेव्हा ना असं बरेचदा असं झालेलं आहे की असे घाण व्हिडिओज आधी येतात, पण यूट्यूबवाल्याने ते बंद केले पाहिजेत कुठेतरी. कारण की आपले पण छोटे छोटे मुलं असतात, ते पण कधी कधी यूट्यूब बघतात, म्हणजे त्यांना कार्टूनचे व्हिडिओ बघायचे असतात किंवा त्यांना काहीतरी बघायचं असतं कॉमेडीचं वगैरे. तेव्हा ना ते सर्च करताना ना मला कुणाचंही असू द्या, माझं बाळ घेऊ द्या किंवा तुमची मुलं घेऊ द्या, कुणी पण मुलं घेऊ द्या, मुली घेऊ द्या, ते व्हिडिओ येत राहतात. मग त्यांच्यावर काय परिणाम होत असेल हो? मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जे कोण त्या लोकांना सपोर्ट करतात त्यांनी नाही ना केला पाहिजे सपोर्ट. उलटं सर्वांनी असं यूट्यूबला एक सर्वांनी व्हिडिओ पाठवले पाहिजेत की अशी व्हिडिओ नाही आली पाहिजे. कारण की आपणच म्हणतो ना, आणि ती एक स्त्री असते, स्त्री सगळं म्हणजे असं घाम घाण काम करते, परत चांगल्या बायकांना ते खूप परिणाम भोगावं लागतात त्या गोष्टीसाठी. प्लीज असं करू नका. पैसा कुठल्याही गोष्टीतून कमवू शकता, पण हाच एक माध्यम नाही आहे तुम्ही पूर्ण कपडे काढून या यूट्यूबवरती या, असा काही माध्यम आहे का हा पैसे कमवायचा? तुम्ही कुठंही कष्ट करू शकता ना, काही करू शकता, पण तुम्हाला हाच मार्ग दिलाय का तुम्हाला? पण ते किती वाईट परिणाम होतोय दुसऱ्यांवरती हे विचार करा थोडंसं. आणि बघा तुमचं तुम्हाला तरी काय वाटतंय या गोष्टीसाठी. सर्वांनी एक एक व्हिडिओ करून टाकला पाहिजे खरं तर, कनी यूट्यूबवाल्याने हे असं बंद केलं पाहिजे. त्यांना त्यांचा व्हिडिओ पुढं त्यांनी हेच केला नाही पाहिजे, पुढं ढकललाच नाही पाहिजे, तरच हे बंद होईल. नसता कुठंतरी ते खूपच बघावं सुद्धा वाटत नाही हो. एक एकदा एकदा इतके घाणघाण ते असतं, नको वाटतं हे बघायला. पण त्या लहान लेकराला तर काय वाटतं असेल ते बघितल्यानंतर, त्याच्यावर त्या लहान बाळावर काय परिणाम होईल? अहो पण त्या लेडीजना थोडं तरी कळायला पाहिजे आपण काय करतोय काय नाही, हे तर समजलं पाहिजे. हे प्रकार कशानं होतात एवढं तरी तुम्हाला समजलं पाहिजे.
बाईची इज्जत म्हणजे आता सुरक्षित नाही आहे. कशानं सुरक्षित नाही आहे? तुम्ही असं घाण काम करता, मग सर्वांच लेडीजला तसा प्रॉब्लेम येणार परत. तसं नका करत जाऊ प्लीज. तुम्हाला पैसा कमवायचे आहे ना, तुम्ही ह्याच मार्ग नका निवडू. दुसरे पण मार्ग आहेत, कुठलेही मार्ग आहेत. तुम्ही कष्ट करून काम करू शकता, तो मार्ग निवडा, त्यातनं पैसे कमवू शकता तुम्ही. पण हा मार्ग खूपच गलत आहे. मर्डर किती व्हायला लागलेत. एकतर्फी प्रेम असतं, ते असंच काहीतरी मोबाईलवरती बघतात आणि परत तेच फॉलो करतात. पण ते एखाद्याचा जीव जातो ना त्यामध्ये, त्याचं काहीच नसतं पण ते त्याचा जीव जातो ना हो. ह्याचा तरी विचार करा थोडं बहुत. आणि प्लीज शक्य तेवढं तुम्ही असे घाण व्हिडिओ बनवू नका प्लीज, आणि यूट्यूबवरती टाकू नका. खरंच एखाद्याचं नुकसान होईल असं काही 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 कुठले काम करू नका प्लीज. एवढंच म्हणणं होतं माझं. आणि सर्वांनी हे ॲक्शन घेतली पाहिजे. खरं तर यूट्यूबवाल्याने पुढं हा व्हिडिओ ढकललाच नाही पाहिजे. जो असं घाण काम करतोय ना त्याचा व्हिडिओ पुढं जायलाच नाही पाहिजे. मग आपोआप तो बंद होईल ना हो. त्यांना पण कळलं पाहिजे की. आणि बघा तुम्ही त्यांच्याच ह्याला सपोर्टर किती असतात. लेडीज रात्री वगैरे येतात बघा त्या लाईव्हला, कसे कपडे असतात त्यांचे, ब्लाऊज कसे असतात, हां. परत त्यांचे बघा व्हिडिओला लाईक किती असतात, कमेंट छान छान असतात उलटं त्यांना. आणि चांगलं जे काम करतंय ना ते त्याला लाईक पण नसतात, कमेंट पण नसतात आणि काही नाही, त्याचा झिरोवरच येतो सगळं, व्ह्यूज पण झिरोवर येतो. असं नका करत जाऊ. मग तुम्ही तशा घाण व्यक्तीला जर तुम्ही सपोर्ट केलात, शेवटी ती तुमचे मुलं कधी ना कधी ती यूट्यूब चॅनल बघणार आहेत आणि ते तुमचेच मुलं परत तुम्हाला ते व्हिडिओ बघूनच फॉलो करणार आहेत, हे लक्षात घ्या. आणि प्लीज असे व्हिडिओ शेअर करू नका, जेणेकरून, कारण की लहान मुलं आता अभ्यासासाठी प्रत्येकाची मुलं काय होतंय माहिती आहे का, लहान मुलं अभ्यास आता यूट्यूबवरतीच बघून करतात सर्वजण. काही काहींना सांगितलेलंच आहे यूट्यूबवर बघून करा म्हणजे असं. मग ते यूट्यूब उघडलं की असे बरेचसे चॅनल आहेत की ते घाणच व्हिडिओ पाठवत असतात. पण असं नका प्लीज करू, खरंच खूपच वाईट परिस्थिती आहे, असं नाही केलं पाहिजे आणि हे कुठं तर थांबवलं पाहिजे. मला भरपूर बोलायचं होतं पण एवढं मला काही मला सांगता येणार नाही. जेवढं माझं तुटक भुटक मराठी भाषेतनं मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे तेवढं प्लीज सर्वांनी मला वाटतंय असं ॲक्शन घेतली पाहिजे, जेणेकरून आपले मुलं किंवा मुली सुरक्षित राहतील याचा विचार केला पाहिजे. कारण की असे घाण व्हिडिओ बघूनच ते परत वाईट व्यसनाला जातात, हे लक्षात घ्या.
कोण काय आधीच वाईट नसतं, पण त्याला जर आपण वारंवार मार्गदर्शन तसंच मिळत असेल तर तो नक्की वाईट व्यसनाला जाणार हे निश्चित आहे. म्हणून हे कुठंतरी यूट्यूबनं थांबवलं पाहिजे आणि त्यांना बंद केलं पाहिजे. अहो, तुम्ही चांगले चांगले जो यूट्यूबर असतो, छोटे यूट्यूबर असतात, काय करतात, कोण कोण कुणाचे व्हिडिओ घेऊन तिथं सेंड करतात आणि ते गाण्यावरती म्हणा काहीतरी, मग तुम्ही तिथं त्यांना कॉपीराईट आला म्हणून त्यांचं कॅ कॅन्सल करता तुम्ही व्हिडिओ. मग अशा लेडीजचं किंवा अशा मुलांचं तुम्ही का कॅन्सल करत नाही? तुम्ही तिथंच कॉपीराईट द्यायचं त्यांना आणि तिथंच त्यांचं बंद करून टाकायचं चॅनल. कशाला पुढं न्यायचं त्यांचं चॅनल? बरोबर आहे ना? नक्की कमेंट करा तुम्ही की बरोबर आहे का चूक आहे, कारण की हे खूपच लहान मुलांवरती परिणाम होत आहे आणि त्यांना अभ्यासाला तर मोबाईल लागणारच आहे. ते तर म्हणजे अभ्यासाला मोबाईल लागतो, कम्प्युटर लागतो. मग अशा जर गोष्टी येत असतील त्याच्यामध्ये तर मग मुलं का वाया नाही जाणार ह्याचा विचार केला पाहिजे. बघा आता तुम्हाला काय वाटतंय काय नाही, पण प्लीज यूट्यूबला रिक्वेस्ट आहे की असे घाण म्हणजे व्हिडिओ पाठवणाऱ्याला काहीतरी का होईना करून त्यांचं चॅनल बंद केलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. Thank you so much. एवढंच मला बोलायचं होतं. Thank you, thank you so much. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, थोडंफार सपोर्ट करा. Thank you so much. धन्यवाद.